Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
रेतीघाटात आत्मदहन करण्याचा महिला सरपंचाचा इशारा. शासकीय रेतीघाटातून होणाऱ्या अवैध रेती उत्खननाबाबत कारवाईची मागणी. तक्रार करूनही सिंदखेडराजा तहसील अंतर्गत रेतीघाटावरील अवैध रेती उत्खनना प्रशासनाकडून विरोधात कारवाई होत नसल्याने सिंदखेडराजा तालुक्यातील निमगाव आयाळ येथील महिला सरपंचांनी थेट रेतीघाटावर आत्मदहनाचा इशारा तहसीलदार सिंदखेडराजा यांना एका निवेदनाद्वारे दिला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की निमगाव आयाळ येथील शासकीय रेतीघाटाबाबत तहसील कार्यालयास वेळोवेळी पत्रव्यवहार करून तक्रारदार यांनी माहिती मागवली होती. सदर माहिती देण्यास तहसील कार्यालयाने टाळाटाळ केली. तसेच 3 महिन्याचा कालावधी उलटूनही अद्यापपर्यंत अवैध रेती उत्खननाबाबत कुठलीच कार्यवाही कार्यालयाने केली नाही. सदर रेती घाटातून आज रोजी दिवसरात्र जेसीबी व पोकलॅनच्या सहाय्याने रेतीचे उत्खनन होत असून सदर उत्खनन रोखून सदर रेती घाटाची 7 दिवसाच्या आत सदर रेती घाटाची तांत्रिक मोजणी व या रेती घाटाचे CCTV footage उपलब्ध करून दोषी अधिकाऱ्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून न्याय द्यावा, अन्यथा 27 मे रोजी मी कुठल्याही क्षणी रेती घाटात आत्मदहन करणार असून यास आपला विभाग सर्वस्वी जबाबदारी राहील, असे तहसीलदारांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे.
सो शीला रामेश्वर चाटे, सरपंच, निमगाव वायाळ, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा. निमगाव वायाळ येथे सुरू असलेल्या रेती घाटातून अवैध रेती उत्खननाबाबत मी विद्यमान तहसीलदार साहेब यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केला, परंतु त्यांनी माझ्या पत्रांना केराची टोपली दाखवली. आता नाईलाजाने माझ्या मागण्या सदर विद्यमान तहसीलदार साहेब यांना मान्य केल्या नाही तर मी दिनांक 27/5/2024ला तहसील सदर रेती घाटामध्ये आत्मदहन करणार आहे. त्यास महसूल विभाग सर्वस्व जबाबदार राहील.